पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद आणि पनवेल पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपने पनवेलमध्ये बाजी मारली आहे. पनवेल पंचायत समितीवर भाजपने आपला झेंडा फडकवला असून 16 पैकी 15 जागा जिंकल्या. जिल्हा परिषदेच्या 8 पैकी 8 जागांवर देखील भाजप विजयी झाला आहे. पनवेलमध्ये पहिल्यांदाच भाजपने हा ऐतिहासिक विजय प्राप्त केला. पनवेल पंचायत समितीवर भाजपने पहिल्यांदाच सत्ता प्रस्थापित केली. शेकाप महाविकास आघाडीचा पराभव करत भाजपने सत्ता मिळवली. पंचायत समितीच्या 16 जागांपैकी 15 जागांवर भाजपचे उमेदवार विजयी झाले आणि त्यांनी शेकाप महाविकास आघाडीला धूळ चारली. पनवेल पंचायत समितीच्या केवळ एका जागेवर उबाठाच्या वैदेही घरत विजयी झाल्या आहेत. नेरे जिल्हा परिषद मतदारसंघात सख्ख्या भावांमध्ये लढत रंगली होती. यावेळी लहान भावाने मोठ्या भावाचा पराभव केला. या लढतीत भाजपचे आत्माराम बाळू भस्मा विजयी झाले. तर पळस्पे मतदारसंघात 8 महिन्यांची गर्भवती असलेल्या भाजपच्या हर्षदा अतुल घरत यांनी शेकापच्या अस्मिता अनिल ढवळे यांचा पराभव केला. आज सकाळपासूनच निवडणुकीचा निकाल ऐकण्यासाठी भाजप आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी VK high school पनवेलजवळ मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जसजसं भाजपच्या उमेदवारांचा विजय होत गेला तसतसे महाविकास आघाडीची गर्दी कमी होत गेली आणि भाजपच्या गोटात आनंदाचे वातावरण पसरले. त्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केली. यावेळी विजयाचे बॅनर देखील झळकवण्यात आले. भाजपच्या एका कार्यकर्त्याकडे आक्षेपार्ह बॅनर आढळल्याने पोलिसांनी त्याला हटकले आणि त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असता त्याने एका पोलीस निरीक्षकाची कॉलर पकडली. त्यानंतर पोलिसांनी या कार्यकर्त्याला ताब्यात घेतले. विजयाचा जल्लोष करताना केमिकल सदृश्य गुलाल उडवले जात होते. यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना अशा प्रकारचा गुलाल उडवू नका असे सांगितले आणि 4 बाटले यावेळी जप्त करण्यात आले. भाजपचे उमेदवार विजयी झाल्याने सर्वत्र जल्लोष व्यक्त करण्यात आला. विजयी उमेदवाराची पहिल्या क्रमांकाची मते आणि पराभव झालेल्या उमेदवाराची दुसऱ्या क्रमांकाची मते पुढीलप्रमाणे. वावंजे जिल्हा परिषद कमला एकनाथ देशेकर भाजपा 11,584 मते, लता धनराज म्हात्रे शेकाप 10,516 मते. नेरे जिल्हा परिषद आत्माराम बाळू भस्मा भाजप 15,343 मते, मारुती बाळू भस्मा शेकाप 9,745 मते. पाली देवद जिल्हा परिषद प्राची अमित जाधव भाजपा 13,461 मते, डॉक्टर ज्योती स्वप्नील भुजंग शेकाप 9,241 मते. पळस्पे जिल्हा परिषद हर्षदा अतुल घरत भाजपा 16,024 मते, अस्मिता अनिल ढवळे शेकाप 9,195 मते. वावेघर जिल्हा परिषद अनन्या अविनाश गाताडे भाजप 10,846 मते, अस्मिता शिवाजी माळी उबाठा 8,933 मते. वडघर जिल्हा परिषद सोनाली अनुज जितेकर भाजपा 14,968 मते, ज्योती जनार्दन चोरघे शेकाप 8,685 मते.
गव्हाण जिल्हा परिषद निकिता निलेश खारकर भाजप 15,127 मते, सुनंदा अमर म्हात्रे अपक्ष 13,278 मते. केळवणे जिल्हा परिषद मंगेश वाकडीकर भाजप 13,124 मते, ज्ञानेश्वर हसुराम मोरे शेकाप 10,982 मते. पंचायत समितीचे विजयी उमेदवार आणि दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार पुढीलप्रमाणे. आदई पंचायत समिती भूपेंद्र सदानंद पाटील भाजप 8,262 मते, विलास नारायण फडके शेकाप 4,949 मते. नेरे पंचायत समिती वर्षा सचिन केवारे भाजप 7,036 मते, हेमा धर्मा वाघ शेकाप 4,830 मते. चिंध्रण पंचायत समिती अंकुश बाळाराम खैर भाजप 6,589 मते, बाळू गोमा वारा शेकाप 5,080 मते. वावंजे पंचायत समिती आरती कुणाल काठे भाजप 5,043 मते, पराग कचरू भोपी शेकाप 4,926 मते. विचुंबे पंचायत समिती नीलम प्रमोद भिंगारकर भाजप 7,868 मते, प्राची सुशील भिंगारकर शेकाप 5,564 मते. पाली देवद पंचायत समिती वैशाली प्रवीण सावंत भाजप 5,025 मते, प्रज्ञा गौतम उबाळे शेकाप 3,794 मते. कोन पंचायत समिती योगिता योगेश लहाने भाजप 6,256 मते, शर्मिला परशुराम माळी शेकाप 5,104 मते. पळस्पे पंचायत समिती राजेंद्र हरिश्चंद्र पाटील भाजप 8,460 मते, विक्रम नारायण घरत उबाठा 4,689 मते. पोयंजे पंचायत समिती अस्मिता अनंत पाटील भाजप 5,633 मते, जनाबाई वसंत काठावले उबाठा 4,588 मते. वावेघर पंचायत समिती राजू गणा पाटील भाजप 5,772 मते, मयूर सुरेश ठाकूर शेकाप 3,468 मते. करंजाडे पंचायत समिती रंजना सदाशिव वास्कर भाजप 8,672 मते, रवींद्र जगन पाटील काँग्रेस 5,019 मते. वडघर पंचायत समिती मनीषा गजानन पाटील भाजप 5,480 मते, सलोनी गोवर्धन डावूर 3,373 मते अपक्ष. वहाळ पंचायत समिती वितेश त्रिंबक म्हात्रे भाजप 8,907 मते, रुपेश राम मोहिते अपक्ष 7,765 मते. गव्हाण पंचायत समिती जिज्ञासा कोळी भाजप 6,988 मते, सविता कोळी अपक्ष 3,747 मते. आपटा पंचायत समिती मयूर परशुराम शेलार भाजप 5,916 मते, रमेश सीताराम कोंडिलकर शेकाप 5,187 मते. केळवणे पंचायत समिती वैदेही विक्रांत घरत उबाठा 6,450 मते, शीतल अनंता माळी भाजप 5,796 मते.
कशा रीतीने पाहता?
आपण बघत असाल जल्लोष लोकांचा. चार जिल्हा परिषद, वावंजे जिल्हा परिषद, नेरे जिल्हा परिषद, पालेदेव जिल्हा परिषद, पळस्पे जिल्हा परिषद, सर्व गट आणि गण या सर्व सीटा लागलेल्या आहेत आणि प्रचंड बहुमताने सीटा लागलेल्या आहेत. आणि कार्यकर्ता जल्लोष आपण बघतच असाल, सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आहे, त्याच्यामुळं हे आज चित्र आपल्याला दिसतंय.
बरं गस्पाजी, आपला देखील या ठिकाणी विजय झालेला आहे. नेरे जिल्हा खरं म्हणजे तुमचा भाऊ त्या ठिकाणी तुमच्या विरोधात उभा होता आणि प्रचंड आरोप केले जात होते, परंतु आपला विजय झालेला आहे.
आपली विकासाची कामं होती, विश्वासाची कामं होती. आपल्यावर लोक अन्याय करत होते. कारण का मी माझे पनवेल तालुक्यामध्ये आदिवासी इंग्लिश मिडियमच्या शाळा माध्यमातून आपणच आणलेले आहे. Saint Andrews English School, Sushma Patil विद्यालय आणि आपल्या मालडुंगा विभागामध्ये पण आपली विकासाची आमदार साहेबांची कामं आहेत. तसेच आमदार प्रशांतदादा ठाकूर यांची आमच्या आदिवासी भागामध्ये चांगल्या प्रकारची कामं आहेत आणि आमचे नेरा विभागाचे उपाध्यक्ष, तालुक्याचे उपाध्यक्ष संजय पाटीलजी साहेब यांचं खूप मोलाचं कार्य त्या विभागामध्ये आहे.
अभिनंदन. बोला आता, या बोलू.
आपण काय सांगाल?
कोणीही गर्दी करू नका.
आपण काय सांगाल?
पळस्पे पंचायत समितीमधून राजेंद्र पाटील हे विजय झालेले आहेत. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी दणदणीत विजय संपूर्ण पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये झालेला आहे. चारही जिल्हा परिषदा विजय झालेले आहेत. आपण या ठिकाणी पळस्पे पंचायत समितीमधून विजय झालेला आहे, कशा रीतीने या विजयाकडे पाहता?
हा विजय माझे राजकीय दैवत आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आदरणीय आमदार महेश शेठ बालदी साहेब, ज्येष्ठ नेते आमचे आदरणीय जय म्हात्रे भाऊ, परेश शेठ ठाकूर साहेब, प्रीतमदादा म्हात्रे, आमचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी आणि माझे राजकीय गुरु अरुण शेठ भगत या साहेब सर्वांची माझ्यावर दाखवलेला जो विश्वास होता त्या विश्वासाला मी पात्र ठरलो. आणि खऱ्या अर्थाने जो गेली 9 वर्षाचा वनवास होता माझा, तो वनवास आज 3535 मतांनी माझ्या पळस्पे पंचायत समितीच्या सर्व बहादर मतदारांनी माझ्यावर विश्वास टाकून विजयाचा लीड दिला. त्याबद्दल मी माझ्या जीवनाच्या शेवटच्या अंतापर्यंत या सर्व मतदारांचे शतशः ऋणी राहील.
बरं, हा विजय खरोखरच खूप मोठा विजय आहे. म्हणजे नेहमीच पनवेल तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वर्चस्व असतात, परंतु यावेळेला असं दिसतंय की पनवेल विधानसभा क्षेत्रातील जे आता जाहीर झालेले मतदान आहे त्याच्यामध्ये चारही जिल्हा परिषदेचा भारतीय जनता पार्टीचा विजय झाला.
ये रामशेठ ठाकुर साहब का करिश्मा है और इस करिश्मा के आगे कोई नहीं जा सकता.
आगे बढ़ो, दादा आगे बढ़ो! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा!
अरे कोण म्हणता येणार नाही, कमल फुलला.
ज्या वेळेला विरोधक बोलत होते का उन्हाळ्यात कमल उगवत नाही, पण जिथं जिथं आमदार साहेब असतात, प्रशांत दादा असतो ना, तिथं कातलावर सुद्धा कमल उगवतो. आणि हा आयुष्यभर ज्या आमदार जिथे आहेत तिथं कमल फुलणारच आहे. विरोधकांना हा मोठा टोल आहे.
मागे मागे मागे, थोडं मागे.